भ्रमण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मी सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या या आत्ताच्या लाईव्ह सेशनमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर जर इतिहासप्रेमींना अभ्यास करावयाचा असेल किंवा करणं जरुरी वाटत आहे तर तुम्हाला मी जी काही पुस्तकं सांगत आहे ती तुमच्या संग्रही असणे आवश्यक आहे. प्रथमतः पुस्तक क्रमांक एक, ज्यांनी आपल्या वयाची चाळीस वर्ष ज्यांनी आपल्या वयाची चाळीस वर्ष संशोधन करून संभाजी महाराजांवरती पुस्तक लिहिले ते महान दिवंगत इतिहासकार वासी बेंद्रे म्हणजेच श्री कै श्री वामन सीताराम बेंद्रे यांनी चाळीस वर्ष संशोधन करून संभाजी महाराजांच्यावरती छत्रपती संभाजी महाराज या नावाचे पुस्तक लिहिले. त्या पुस्तकामध्ये त्यांची जी बदनामी करण्यात आली होती, संभाजी महाराजांच्या चरित्र्यावर चारित्र्यावर शिंतोडे उडवण्यात आलेले होते, त्या सर्व बाबींचा त्यांनी परामर्श करून छत्रपती संभाजी महाराज कसे निर्दोष आहेत हे पुराव्यानिशी सिद्ध करून दाखवणारे महान इतिहासकार आहेत. यांचे पुस्तक इतिहास प्रेमीनो तुमच्या संग्रही असणं फार महत्त्वाचं आहे. दुसरं पुस्तक म्हणजे डॉक्टर कमल गोखले ह्या पुण्याच्या असून त्यांनी एकोणीसशे सहासष्टला शिवपुत्र संभाजी हा प्रबंध मुंबई युनिव्हर्सिटीच्या विल्सन कॉलेजमध्ये सादर केला आणि त्यांनी त्यामध्ये शिवपुत्र संभाजी प्रबंध लिहून पी एच डी मिळवली आणि एकोणीसशे बहात्तरला त्यांनी शिवपुत्र संभाजी हा ग्रंथ प्रकाशित केला. त्यानंतर तिसरं पुस्तक आहे ते तुमचं शिवाजी सावंत छावा कादंबरी म्हणून आधारित, त्याचा आत्ता त्याच्या त्या कादंबरीवरती आधारित छावा पिक्चरची सुद्धा निर्मिती करण्यात आलेली आहे. त्यानंतर विश्वास पानिपतकार म्हणतात की Vishwas Patil I A S officer आहेत हे, ह्यांनी इतका संभाजीवरती परिपूर्णतेने अभ्यास करून संभाजी नावाचं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, तेही आपल्या संग्रह असणं आवश्यक आहे. दुसरं पुस्तकांचा विचार केला आपण तर या पुस्तकांमध्ये एकूण खरा संभाजी म्हणून प्राध्यापक नामदेवराव जाधव सूर्यानगर विक्रोळी मुंबईचे रहिवासी असलेले आणि सध्या पुण्यामध्ये स्थायिक झालेले आणि प्रचंड अशी त्यांनी शिवाजी महाराजांच्यावरती, संभाजी महाराजांच्यावरती पुस्तकं लिहिलेले आहे. त्यातीलच एक पुस्तक खरा संभाजी म्हणून आहे, तेही आपल्या संग्रही असणं जरुरीचं आहे. ह्या सर्व इतिहासाचा परामर्श घेताना छत्रपती संभाजी महाराज सैन्यामध्ये तर लोकप्रिय होतेच. आपण ज्यावेळी दुसऱ्या दुसऱ्या महायुद्धाचा विचार करतो, एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान दोन हुकुमशहा उदयाला आले होते, एक हिटलर आणि दुसरा मुसलोनी. मुसलोनी हा रोमचा होता आणि हिटलर हा जर्मनीचा होता. परंतु मुसलोनी हा सर्वसाधारण उंची असलेला हा हुकुमशहा आपल्या सैन्यातील सैनिकांना लहानात लहान हुद्द्यावर असलेल्या सैनिकाला नावानिशी बोलवायचे. त्यामुळे काय व्हायचं, सैनिकांमध्ये आत्मीयता निर्माण व्हायची. सैनिकांना वाटायचं की मी एवढा लहान हुद्द्यावर असताना सुद्धा ह्या आपल्या सेनापतीनं माझं नाव घेतलेलं आहे, म्हणजे त्यांना लढण्याची जिद्द प्राप्त व्हायची. त्याच पद्धतीने जसा मुसलोनी सैन्यामध्ये लोकप्रिय होता, तसेच हे संभाजी महाराज आपल्या मावळ्यांमध्ये, आपल्या रयतेंमध्ये लोकप्रिय असलेला, किंबहुना नेपोलियनपेक्षाही जास्त प्रमाणात संभाजीराजे लोकप्रिय होते. रयतेमध्ये त्यांना भ्रष्टाचार हा अजिबात आवडत नसे. एकूण त्यांना अठरा विषयाचं ज्ञान होतं. त्यांनी चौदाव्या वर्षी बुधभूषण नावाचा संस्कृतमध्ये ग्रंथ लिहिला. असे हे छत्रपती संभाजी महाराज तुम्हाला आम्हाला लाभलेले स्वराज्याचे दुसरे राजे आहेत, दुसरे छत्रपती आहेत. हे बारकाईनं विचार केला जातो. आणि ह्या छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द एकूण नऊ वर्षाची म्हणजेच आठ वर्ष आठ महिने एवढी राहिलेली आहे. पुढील जे त्यांचे पराक्रम आहेत, ते जे जे पराक्रम आहेत त्यातील काही पराक्रम मी तुम्हाला पुढच्या लाईव्ह सेशनमध्ये निश्चितच सांगेन. त्या अगोदर मला इतिहासप्रेमींना विनंती आहे की आपण मनामध्ये जे काही संभाजीराजांविषयी प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता ईमेलद्वारे, मेसेज करून, जेणेकरून कमेंट करून, जेणेकरून मी आपणास त्याची उत्तरे देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ.
तसेच एक बाब निश्चितपणे आठवते, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज हे ज्या वेळेला लढाईमध्ये जात असत तेव्हा त्यांच्या अंगावर काय काय असायचं विचार करा. पोलादी चिलखत, तिचं वजन दोन किलोपेक्षा जास्त, शिरस्त्राण डोक्याला आहे पोलादी, त्याचं वजन एक किलो, उजव्या हातामध्ये एक तलवार, तिची तिचे वजन साडेसात ते आठ किलो, डाव्या हातामध्ये एक तलवार, तिचं वजन साडेसात ते आठ किलो. एवढं सर्व वजन पेलून घोड्यावर स्वार होऊन ढाल पाठीमागे आहे परंतु त्याचा वापर नाही, दोन्ही तलवारीचा वापर करणारे शंभूराजे शंभूराजे होते आपले. ह्या शंभूराजांचं जे पराक्रम आहेत त्यातील स्टेप बाय स्टेप मी लाईव्ह सेशनमध्ये येऊन तुमच्यासमोर निवेदन करणार आहे. इतिहासप्रेमींना ह्या पद्धतीनं आत्तासुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर तुम्हाला मनामध्ये निर्माण होणारे क प्रश्न कॉमेंटद्वारे तुम्ही मला आत्ताही विचारू शकता या लाईव्ह सेशनमध्ये. आणि अजून एक पुस्तक सांगायचं राहून गेलं, अजून एक पुस्तक सांगायचं राहून गेलं, स्वतंत्र पुस्तक लिहिलेलं आहे नागपूरचे महान इतिहासकार विजयराज देशमुखांनी शंभू छत्रपती म्हणून पुस्तक लिहिलेलं आहे. ते सुद्धा इतिहासप्रेमींनो तुमच्या संग्रही असणं आवश्यक आहे. म्हणजे संभाजी महाराज माझे राजे कसे होते याचं ज्ञान तुम्हाला प्राप्त होईल. जे मी हे सर्व पुस्तकं वाचलेली आहेत आणि ती माझ्या संग्रही आहेत, तीच मी तुम्हाला तुमच्या संग्रही ठेवण्याबद्दल निश्चितच विनंती करत आहे, जेणेकरून माझा राजा माझे संभाजी राजे कसे होते याचं दर्शन घडतं. लवकरच माझा दुसरा व्हिडिओ म्हणजे एक दोन चार दिवसामध्येच मी संगमेश्वरला जाणार आहे. संगमेश्वरचा व्हिडिओ तयार करून मी धर्मवीर गडावरती जाणार आहे. धर्मवीर गडाचा व्हिडिओ करून तुळापूरला जाणार आहे. तुळापूरचा व्हिडिओ बनवून तुमचा वडोला जाणार आहे. वडोला एक समाधी छत्रपती संभाजी महाराजांची आहे आणि दुसरी समाधी तुळापूरला आहे. ह्या दोन समाध्या का आणि कशा आहेत याचं सविस्तर विवरण मी त्या ठिकाणी गेल्यानंतर करणार, निश्चितच करणार आहे.
फिरवलं की कामातनं गेलं असं आहे. बोल.